परिते येथे क्रांतिदिनानिमित्त भव्य पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. युवा क्रांती प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य, परिते यांच्या वतीने क्रांतिदिनानिमित्त एक भव्य दिव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय प्राचार्य किसनराव कुराडे, अध्यक्ष, शिवराज कॉलेज, गडहिंग्लज हे लाभले आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मेघाताई संतोषराव डहाळे, जिल्हा अध्यक्षा, शिवराज प्रतिष्ठान, अहिल्यानगर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन पत्रकार, लेखक व कवी सरकार इंगळे यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रसिद्ध कादंबरीकार व लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी हे मार्गदर्शन करणार आहेत. ज्येष्ठ पत्रकार व लेखक बाळासाहेब तोरसकर, ठाणे यांच्या हस्ते प्रतिमापूजन होणार आहे. तसेच कार्यक्रमाला उद्योजक अमर कदम, पत्रकार रेखा दिनकर पाटील आणि प्रज्वल शिंगे, करनूर यांचीही प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी दीपक पवार सर, रुकडी हे करणार आहेत. या सोहळ्याच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा गौरव करण्यात येणार असून सामाजिक कार्याला प्रेरणा देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जाणार आहे. या कार्यक्रमाला परिसरातील मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन युवा क्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते लखन कांबळे, परिते यांनी प्रसिद्धी पत्रकाराद्वारे केले आहे.